वाटलेलं सोपं असेल तर तेवढं तरी सोपं नाही आहे. हो रोहित, वाटलेलं सोपं असेल का? सोपं आहे का? सोपं नाही बाबा. तर आता फक्त 2 किलोमीटर आमचं चालून झालंय आणि आमच्या आलेलं हे फाटून हातात. हा जो रस्ता आहे ना, हा पूर्ण रस्ता सगळा असं वरून पूर्ण हे सगळं असं वाहून गेलं. हा रस्ता सुद्धा की नाही, हा सुद्धा नव्हता इथं. तर इथनं भावानं दगड बिगड पडत्यात. इथनं आधी आम्ही निसट. भाऊ काय वाटतंय? भावानं काय वाटतंय? होणार काय? होणार. तर भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या केदारनाथच्या त्या स्वर्गाकडे जाण्याच्या प्रवासाकडे. तर आता सकाळची वाजता बरोबर 4:30 आणि मी जरा आता कॉफी प्यायला खाली आलतो. बघा, बिस्किट बिस्किट जरा खाली, कारण कसं आहे, हायड्रेट राहणं खूप आता या काळात जरासं गरजेचं आहे आणि बॉडी गरम राहणं खूप गरजेचं आहे. तर मी आधी आंघोळ बिंघोळ केली आहे, हिने अजून आंघोळ करायची, झोपल्यात ती मस्तपैकी. हे बघा, तर विषय असा आहे की इथनं आता आमचा एक 7 तासाचा प्रवास केदारनाथचा वरती असणार आहे. तर इथनं आता आम्ही एक 5 किंवा 5:30च्या दरम्यान निघलो तर संध्याकाळी आम्ही कुठेतरी 7 किंवा 6ला पोहोचू असं इथे लोकांचं म्हणणं आहे. आणि आम्हाला इथे की भावानो मराठी लोकांनी भेट, म्हणजे मराठी लोकांनी भेटायला, म्हणजे कोल्हापूर म्हणा, सोलापूर, जळगाव, बेळगाव या पुणे बिणे या साईडचे खूप लोक भेटल्यात मला तरी. आणि तुम्हाला मागच्या किंवा याच्या कुठल्या सुद्धा ब्लॉगमध्ये बघितलं असेल की तिथं आपल्याला मराठी लोक भेटल्यात. तर तिथं सुद्धा आपण त्यांच्याकडनं सुद्धा ब्लॉग केला आहे, त्यांच्याकडनं आपण डायलॉग सुद्धा मारून घेतला, कारण आपण कुठल्या गोष्टीला लाजत नाही पहिली गोष्ट म्हणजे. तर आता कसं जास्त बोललं की तर श्वास घ्यायला जरा त्रास होतो, बाकी काय विषय नाही. जरा आता रूममध्ये जातो, जरा बघतो काय काय विषय, जरा बसतो आणि पुढचा विषय आपण आता लगेच करणारच आहे रहा सोबत. आणि तो सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करून ठेवा आपल्या चॅनलला आणि आपल्या व्हिडिओला. आणि मागचा जो आपला केदारनाथचे 4 एपिसोड आहेत किंवा 3 एपिसोड ते आलेले आहेत, ते जाऊन नक्की बघा, लिंक डिस्क्रिप्शनला आहे. हो, इथं वाहून गेलं की नाही, ते इथं वाहून गेलं बघा. इथं की नाही इथं एक गरम पाण्याचं कुंड होतं, हे कुंड इथं पूर्ण बाड आले, सगळं वाहून गेलं. इथं हा रोड होता असं म्हणतात तरी, आणि मी व्हिडिओ सुद्धा मध्ये बघितलेले आहे बघा, असं पूर्ण आहे. आणि आता आपण लागलो या रोडला. तर आता असा आपला असा वरती रोड लागलाय, पूर्ण तयारी केली, हातात काठी बिटी घेतली आणि आता निघालोय आपण वरती. चला, तर फायनली आम्ही निघालोय आपल्या स्वर्गाच्या वाटेकडे. आणि असं फील यायला की नाही, असं मज्जा वाटायला, म्हणजे मस्त वाटायला की नाही. खूप दिवसाचं आणि खूप वर्षाची आमचं स्वप्न होतं की हा ट्रेक मी करावा माझ्या आयुष्यात. म्हणजे पहिला माझा असा मोठा ट्रेक असतो 22 किलोमीटरचा की माझ्या आयुष्यात पहिल्यांदा करायला लागलोय. आणि भावानो काय फील आहे की नाही तो तुम्हाला इथं आल्याशिवाय समजत नाही, पहिली गोष्ट म्हणजे. तर आता पूर्ण मी पॅक झालोय, हातात काठी घेतली, टोपी लावली, मस्ती बॅग आहे, पाठी सुद्धा एक बॅग आहे जिमची. आता हा लोड आहे बघा, पाठी सगळं कचर बिचर तुम्हाला पूर्ण वाटेत मिळणार. आता डायरेक्ट जाऊया आपण पुढच्या वाटेला, कारण इथनं आपल्याला 22 किलोमीटरचा प्रवास करायचा आहे आणि 7 तास आपल्याला 8 तास किंवा 8 तास तरी आपल्याला चालत काढायचे. त्यामुळे काय म्हणशील बाबा, काय वाटतंय तुला आत्ताच, काय वाटतंय तुला?
स्टार्टिंगलाच आपल्याला थंडीनं भारी वाटायले.
मोठं बोल, मोठं बोल जरा. हा काय काय कारण हा मोठा टास्क आहे आपल्या सगळ्यांसाठी.
बघूया आता पुढे काय काय होईल, भेटू परत.
कारण अरे सर तर आता फक्त 2 किलोमीटर आमचं चालून झालंय आणि आमचे आलेले हे फाटून हातात मस्त हातात.
आता एवढी धाप लागायला लागली.
आता तर खोकला आणि इकडं दुखलं तिकडं दुखा लागले, व्हा लागले. अजून तर भावानं 20 किलोमीटरचा प्रवास आहे. मी गाडीनं प्रवास केला 7 तास 8 तास, मी एसटीतनं बिष्टीतनं ट्रेनमधनं प्रवास केला 7 ते 8 तास. कारण पहिल्यांदा मी असा प्रवास करालोय जिथं पोहोचायला आम्हाला भावानं 7 ते 8 तास लागणार आहे. आणि आता आम्ही तिकडंच जायला लागलोय, बऱ्यापैकी 2-3 किलोमीटर रस्ता पार झालाय. बघूया पुढे कडे होतंय. आपल्या सोबत राहा, कुठे जाऊ नका. चला, या लोकांना ना भावानो सगळीकडे कच्चर बिच्चर लावलेले आहेत आणि रस्ता पक्कनी शेणा सगळा असा घाण होतोय बघा. जर यायला नसेल तर भावानं नाही तर कच्चर करू बी नका, येणार तर व्यवस्थित चालत जाऊया बघा.
विषय बघा की पाप त्या घोड्यांचा बी हाल, सगळ्यांचा हाल. आणि पूर्ण रस्ता की नाही या सगळ्या शेणाचा असा भरलेला आहे पूर्ण रस्ता तुम्हाला. हे आता तर चांगला आहे इथलं बऱ्यापैकी, तिथं कमी असल्यामुळे. तर पाठी सगळं बघून खच्चर भरलेला आहे. आणि तो बघा रोड, स्वर्गाकडे जाण्याचा रोड. चला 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 चला, let's go let's go let's go let's go पद्या, let's go. Chhatrapati Shivaji Maharaj की जय. चला तर भावांनो फायनल दिसला आम्हाला बरं. हे बघा हे बघा हे बघा हे बघा, दिसलाय दिसला काय दिसला काय. स्वर्गाचं दार रो, स्वर्गाचं दार. नुसतं विषय एंड आहे. इथनं जेवढं टॉप वाटायला लागले की नाही, पुढे जाऊन कसं वाटणार आहे. नुसता फील घ्या हो, फील फील. तर 1.5 किलोमीटरला आपण पहिला स्टॉप घेतला इथं. बऱ्यापैकी विषय झाला की जरा दम लागायला लागला यांना पण, म्हणजे मला लागत नाही पहिली गोष्ट म्हणजे आपण ट्रेक करा त्यामुळे आपल्याला दम लागत नाही. विषय झाला की इथं आपण कॉफी प्यायला आलोय. भावांना जरा असं कॉफी प्यायची होती, की सकाळी काय खायला नव्हतं आणि उपाशी पोटी आम्ही ट्रेक करायला लागलोय, त्यामुळे काय ते खावा बिवा म्हटलं जरासं. आणि आता कॉफी बी पितो आणि पुढचा प्रवास करतो. आता 1.5 किलोमीटर झालाय, अजून तर बाबा 18 किलोमीटर पार करायचा आहे. विषय एंड होणार आहे आमचा. काय वाटतंय आपल्याला 18 किलोमीटर चालायचा आहे, फिलिंग सांगा.
काय विषय नाही, चालायचं आता काय
काय विषय नाही, निवांत वाटायलंय.
काय विषय होणार ना?
अजून तरी काय वाटत नाही पायांना
आम्ही.
नाही ना?
बियांना कसला त्रास वाटत नाही आहे.
ते किती स्टॉप होतील, स्टॉप किती होतील आपले तरी अंदाजे?
अंदाजे प्रद्युम्नामध्ये एक 5-6 टॉप होतील अजून.
5-6 स्टॉप खूप कमी झाले, जास्तच होतील.
5.
चला चहा पितो आणि कॉफी पितो आणि पुढे जातो. चला 3-4 किलोमीटरचा प्रवास करून फायनली आपण हा व्ह्यू बघण्यासाठी तरसलेलो, म्हणजे जो व्ह्यू बघण्यासाठी तरसलेलो तो व्ह्यू आपल्याला आता पाठी दिसायला. तुम्हाला दिसायला का? दिसताय दिसताय. तर हा व्ह्यू बघितल्यानंतर असं वाटायला गेले एकदम झापूक झुपूक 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 झापूक झुपूक, कसं झापूक झुपूक झापूक झुपूक झुपूक झुपाक झुपूक झुपाक. विषय काय नाही भावानो, काय व्ह्यू आहे माहिती आहे बाबा, एन्जॉय हो एन्जॉय. विषय एंड. असं की नाही चीज झालंय, चीज येण्याचं हे बघितलं की नाही असं मस्त वाटतंय. आणि आपल्याला की नाही भावानो त्याच्या पाठी जायचं आहे, म्हणजे त्याच्या पाठी मंदिर आहे आपलं. थांबा दाखव, 2 मिनिटं झूम करून दाखवतो. मंदिर हे आहे की नाही या डोंगराच्या की नाही भावानो, थांबा बोट कुठे गेला अरे या डोंगराच्या पाठी आपल्याला जायचं आहे बरोबर. त्यामुळे हा व्ह्यू आपल्याला पुढे बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ इथं स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. चला आता जाऊया इथनं पुढे, कारण झाला आपल्याला वेळ, पुढे जाऊन विषय एंड करूया पुढचा पुढचा. चला झाला भावानो, काय इथं 70-70 वर्षाचे म्हातारे काय इथनं भावानो चलत जा लागले, चलत चेष्टा करता चलत झाल्या. आणि ही बघा लोक, सॉरी ही लोक बघा, आमच्या वयाची लोक भावानो इथनं खेचरवर आपलं ते खांद्रा घेतात त्याच्यावर जायला लागल्यात. म्हणजे किती लाजीरवाणी गोष्ट आहे बघा. म्हातार लोक इथनं चलत चालल्यात, पायी प्रवास करायला लागल्यात, पायदल जायला लागल्यात आणि ही लोक खेचर बिचर जायला लागल्यात. हा प्रवास की भावानो पायीच करायचा असतोय, तर पायी केल्याशिवाय की इथली मजा, इथला फील आणि इथं जो एनर्जी असते की ती तुम्हाला इथं वाटत येत नाही भावांनो. त्यामुळं इथं जर तुम्ही येत असाल तर पहिली गोष्ट चलत प्रवास करा, पायदळ प्रवास करा, घोडे बिडे खच्चर बिचर काय करू नका, फालतू आहे विषय. जरा इमर्जन्सी असेलच, कुणाला चालायला त्रास बीस असेलच तर त्यांनीच ते घ्यावं असं म्हणजे प्रेफरन्स करतो आपण. तर आपण जाऊया आता पुढच्या प्रवासाला. अजून फक्त आमचे एक 4 किलोमीटरचा ट्रेक झाला आहे, अजून पुढून इथून 15 किलोमीटर ट्रेक अजून बाकी आहे आणि पुढे खूप एक्सायटिंग असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा.
चला, फायनल 3-4 किलोमीटर आपल्याला आता भावांनो पायऱ्या लागल्यात, म्हणजे जरासं चांगला रोड लागलाय. बाकी असं ना खाली तुम्हाला की पूर्ण दगडाचा आणि या खेचरनं केलेलं सगळी घाण आहे पूर्ण रस्त्यावर. बुटाची पाक हालत बेकार होते, कारण आमचं जे बूट आहे ते माझा हे बूट सेगा कम्फर्टचं. तर लोक काय म्हणतील तुम्हाला की युट्यूबला जर व्हिडिओ बघितला तर तुम्हाला तर सांगण्यात येईल की बूट ट्रेकिंगचं पाहिजे आहे, हायकिंगचं बूट पाहिजे, प्रॉपर स्टड बीट पाहिजे. काही स्टड बीट लागत नाही भावांनो. नॉर्मल तुम्ही सेगाचं कम्फर्ट 500 रुपयाला बूट मी कोल्हापुरातनं बेसमेंटमधनं 500 रुपयाला बूट घेतलाय. मस्त बूट आहे, ग्रिप बी चांगले आहे, स्टड पण आहेत आणि स्लिपरी अजिबात बूट नाही. तसा काही विषय नाही, तुम्ही भावांनो लोफरवर सुद्धा येऊ शकताय, फक्त अंगात जिद्द पाहिजे येण्याची, बाकी सगळं होऊन जाते. चला, आणि मधल्या मधल्या रस्त्यात भावांनो तुम्हाला आपल्या आंबोलीसारखे वॉटरफॉल तुम्हाला बघायला मिळतील. जय हनुमान. असे वॉटरफॉल तुम्हाला इथे मधल्या मधल्या वाटेत बघायला मिळतील. हे बघा कसला नजारा बघा, हे बघा फील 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 घ्या, नुसतं फील घ्या, फील घ्या, फील घ्या, नुसतं फील घ्या. हो विषय एंड हो. चला, 5 किलोमीटर नंतरला आम्ही आता दुसरा स्टॉप घेतलाय बघा. केदारनाथ बरोबर 13 किलोमीटर, जंगलचट्टी 1 किलोमीटर. आणि इथं सगळी बसल्या, जरा दम लागलाय म्हणून सगळी बसलो आम्ही इथं जरा बऱ्यापैकी. तर विषय झाला की <coughs> किती स्टॉप आपला आहे? दुसरा स्टॉप ना?
होय, दुसरा.
तर दुसरा स्टॉप आपण डायरेक्ट 5 किलोमीटर नंतर घेतलाय. विषय झाला की जरा दम बिम लागलाय आणि बसलोय जरा इथं बऱ्यापैकी. तर पूर्ण रोडला गेले भावानं तुम्हाला हे बघा नुसता कालवा होय, पूर्ण रोडला पूर्ण कालवा दिसणार तुम्हाला. इथं डोकं उठलं इथे आवाजानं, नुसतं ते हाय हाय हुई हुई, हाय हाय हुई हुई आणि छुमछाम छुम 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 चंद्रमुखी सगळे बाबा.
चंद्रमुखी.
2 मिनिटात गाणं असं मनात माझ्या वाजायला लागले, मी नाचणार होतो इथे, चंद्रमुखी करणार होतो. काय विषय नाही, इथे थांबूया जरा, पाणी बिणी पिऊया, ORS BRS पिऊया.
ORS, ORS.
हे बघा मिक्सिंग बोलते, मिक्सिंग मिक्सिंग मिक्सिंग. तर ORS BRS पिऊया आणि पुढचा विषय पुढे करूया. चला म्हणून की मी असं हे शूज कव्हर घेतलेलं, जे की नाही इथं पाऊस किंवा घाण म्हणा बुटामुळे आपला म्हणजे बचाव करतोय. तर पाणी पिणी आलं की लाईट आत जाते आणि त्यामुळे इन्फेक्शन होते, त्यामुळे मी आता हे घातले बघा. विचारलं की पहिलाच घालायला पाहिजे होतं, सगळं माझ्या हातापायाला पूर्ण घाण लागली आहे. तर आता आपण थांबलोय जंगल चट्टीमध्ये, जंगल चट्टीमध्ये आता थांबलोय बऱ्यापैकी आम्ही. हे बघा सगळे रेस्ट करायला लागलोय. तर आपला हा थर्ड स्टॉप आहे, बरोबर 3 किलोमीटरचा. विषय असा की स्टॉप तुम्ही म्हणणार सारखं स्टॉप का घ्यायला लागलोय, कारण इथं कसं जरा असं श्वास घ्यायला त्रास पण होतोय, चढावर आहे आणि भावा बिवाना जरा असं दम बिम लागायला. आपण काय सारखं चाललोय त्यामुळे आपला एवढा काय विषय नाही, रनिंग मी केलेलं आहे त्यामुळे आपला एवढा काय विषय नाही, त्यामुळे आपण जरा जरा स्टॉप स्टॉप घेत पुढे जाणार आहे. बाकी फील एक number, energy next level, all clear भावानो. विषय एंड, जाऊया पुढं. चला, तर इथं काही भावानो चांगला रस्ता होता याआधी, काय ह्यो रस्ता की आता रिसेंटली जो रस्ता ह्यो पूर्ण वाहून गेलाय. म्हणजे तुम्ही न्यूजला बघितलं असणार की मोठी बाढ आली, त्यामध्ये रस्ता जो वाहून गेला की नाही, तो हाच रस्ता आहे. तुम्हाला दाखवतो मग 2 मिनिटं. हा बघा, हा जो रस्ता आहे ना, हा पूर्ण रस्ता सगळा असं वरून पूर्ण हे सगळं असं वाहून गेलं. हा रस्ता सुद्धा की नाही, हा सुद्धा नव्हता इथं, पूर्ण सगळं वाहून गेलं. हे जस्ट सध्या आता बनवलेलं आहे ब्रिज, तुम्हाला दिसेल. हे बघा दगड बघा भावानो, नुसती दगड बघा आणि नुसतं फील घ्या हे कसं वाहून असेल, नुसतं फील घ्या हे कसं वाहून असेल. आणि हा रस्ता आत्ता बनवला आहे बघा. परिस्थिती वाईट, विषय एंड. हे बघा रस्ता, चिखल बघा, चिखल बघा पायात. तर मी हे घातलं म्हणून बरं झालं, तर माझ्या पायाला काय म्हणजे बुटाला तरी काय होणार नाही, घाण तरी बूट होणार नाही आणि वल्ल जड बी होणार नाही विषय. आता जस्ट मला टेकून गेले बघा, जरा उडवणार होतं बऱ्यापैकी.
Oh my god. What's your feelings, bro? Nice. It's very hard and very trek. This trek is very hard and very beautiful and beautiful roads, beautiful chickles and whatever, bro. Very nice. तर इथनं भावानो दगड बिगड पडत्यात, इथनं आधी आम्ही निसटतो. चला विषय विषय, चला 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 चला.
पत्थर घेते.
हाँ, पत्थर गिरते यहाँ पे भाई. चला भाई. फायनली भावानो रस्ता क्रॉस, धोका पातळी क्रॉस. आता इथून पूर्ण सरळ रस्ता असं वाटायला लागले मला तरी. इथून पूर्ण सरळ रस्ता असणार आहे त्यामुळे. आणि बॉटल पाण्याची खाली पडली, विषय एंड. एक तर विषय कसा आहे की बॉटल टाकू शकत नाही, 50-100 रुपये एक पाण्याची बॉटल आहे इथे, त्यामुळे त्या पाण्याची किंमत इथं वरती आल्यावरच कळते आपल्याला. त्यामुळं हो जुना जाणार नाही सोडा, कारण आता त्यातच आता ऍडजस्ट करायचं, कारण 150 रुपये पाण्याची बॉटल न परवडणारी गोष्ट आहे.
वरती तर जाणार.
चला, तर झाला विषय मोठा, म्हणजे विषय झाला की नाही बघा, पाटी रोड दिसायला आहे, त्या रोडनं जायचं काय ह्या रोडनं असं फिरून जायचं, हा मोठा प्रश्न आता आम्हाला इथं पडलाय.
तर मी आता म्हणजे पुढे पुढे गेलो
त्यामुळे इथं गहन चर्चा चालू आहे. विषय कसा आहे की जरासं इथनं चढाव आहे आणि चढल्यानंतर जरासं दम बिम लागू शकतोय, कारण भावानं बारक्या पोरी आणि म्हाताऱ्या बायका चढायला लागल्या तर मग आम्ही काय, मग काय विषय, बरोबर आहे की नाही बाबा? काय विषय, काय विषय?
बरोबर आहे. चला इकडनंच जाऊया.
जायचं जायचं बाबा, चला आओ मेरे साथ भाई. विषय आहे काय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला मराठी का बाबा? जय महाराष्ट्र दादा, जय महाराष्ट्र. चला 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 चला. ए, रोजचं बाबा आपल्याला आमच्या परडा त्याच्यापेक्षा मोठा चढा भावा. काय विषय कधी रे, काय विषय? चढा माझा डोंगर हो, रोजचं आहे की आमच्यासाठी. काय एवढा नाद करायचा नाही हो. बस की बस, केवढा नाहीस तू बाबा, केवढा नाहीस तू, आ एवढा नाहीस तू. आता उडतो बघ, हे बघ चढतो बघ, हे बघ चढलो, हे बघ, हे बघ संपलं, संपलं, हे बघ केवढं अंतर वाचलं बघा, बघा तिथनं असं गोल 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 गोल, आता डायरेक्ट इथनं स्वर्गाची वाट. चला, गेली 15 मिनिटं झाली भावाने यांची वाट बघायला, अजून कुठं आले काय माहीत. मी फ्लो मध्ये जरासं जोशमध्ये पुढं आलो, तर राहिलाच कुठेतरी पाठी. थांबा जरा बघा कुठं राहिलं. 15 मिनिटं वेट करावं, 15 मिनिटं. तर बघा भावानो, इथनं केदारनाथ आहे 10.5, छोटी लिचोली 3.5 आणि बेस कॅम्प आपला 0.9 किलोमीटरला बेस कॅम्प आहे. आणि जरासं आता बहुतेक एक म्हणजे जिथं 10 किलोमीटर 10 किलोमीटर तेवढं नाही आहे, ते जास्त आहे. अजून एक 14 तरी किलोमीटरचा ट्रेक अजून भावानो म्हणजे इनकम्प्लीट आहे अजून आमचा, तो आता कंप्लीट करायचा आहे आपल्याला. चला तर भावानो दगड बघा भाऊ, कसला मोठा दगड आहे बघा, विषय हो. आणि वरनं मस्तपैकी पाणी पडायला आणि इकडचा नजारा तेवढा क्लास नव्हता आहे बघा. समोर बघा, हो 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 हो, खतरनाक व्ह्यू हो. समोरचा नजारा बघा बाय, सामने का नजारा देख बाय, खतरनाक. आणि हा दगड तर बघ कसला मोठा विषय आहे बाबा. तर आमचा खरा ट्रेक भावानो आता इथनं चालू होणार आहे, म्हणजे इथनं आता आम्हाला फुल चढाव आहे, फुल चढाव, कारण आम्ही आता जरा जवळ आहे केदारनाथच्या. आणि मागचा रस्ता होता तो बी म्हणजे बऱ्यापैकी लोणली लोणली रस्ता होता, बऱ्यापैकी चांगला रस्ता होता, खड्डे पण होते. परंतु तुम्हाला जसं म्हटलं मागं मी की खेचरचं पूर्ण तुम्हाला तिथं सगळं घाण बिन दिसणार पायात, चिखल नाही येतं कारण त्यांचं जे घाण असते की तीच घाण आहे बाकीची. चला पुढे जाऊया. तर फायनली सगळ्यात मोठा म्हणजे चौथा स्टॉप आपण आता इथे एक हॉटेल आहे बारकं तिथे घेतला आहे. कसं झालं की सकाळी काय खाय नव्हतं, फक्त चहा आणि कॉफीच पिल्ली मी, तर 2 कॉफी पिल्ली आणि म्हटलं आता जरासं मॅगी बी खाऊया, कारण नॉर्मलमध्ये भूक लागली या, उगाच असं पोटाबिटात दुकान नको. आणि कसं म्हणजे पित्ताचा त्रास होतोय, म्हणजे आपण ते टाळाटाळ केली की नाही जेवणाचं तर पित्ताचा त्रास होतोय, त्यामुळं नॉर्मलमध्ये मॅगी खाऊया. 60 रुपये बघून मॅगी आहे, 60 रुपये आंबोली हो, डायरेक्ट आंबोली 60 रुपये आहे, माझी सॉरी मॅगी आहे.
होता है, होता सब होता है. तर असा हॉटेल आहे आणि आम्ही हे सगळे जॅकेट बिकेट आहे बघा. माझं तर पाक भावानं जॅकेट ओलं झालंय, पाक हे सगळं काढून ठेवलंय. आणि माझ्या पाठीत की नाही सकाळपासून जेव्हापासून मी ट्रेक चालू केला की नाही वाईट बॅक पेन वाले, वाईट म्हणजे वाईट. बाकी मला काय त्रास नाही, पाय दुखत नाही, दम लागत नाही, काय नाही. फक्त सर्दी असल्यामुळे छाती जराशी भरून आली. काही विषय नाही, आपला विषय सपला विषय. जय भोले बाबा की जय शिवराय, जय छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय भोले बाबा, जय शिवराय.
बाय, जय श्रीराम. मॅगी आली, जरा मॅगी बी खाता. 60 रुपयाची मॅगी आहे. आमच्या इथं आंबोलीला बी अशीच मॅगी मिळते, फक्त ह्या ठिकाणी मिळते मान्य एक्सपेक्ट आहे, कारण आपल्या आंबोलीत बी 60ची मिळते म्हणजे जरासा अवघड आहे विषय भावांनो. 10 रुपयाची मॅगी बरोबर आहे ना, 10 रुपयाचा गॅस, 20 रुपये एक चालवलो आणि त्याला लांब आहे म्हणून एक 30 रुपये धरा हो, विषय एंड हो. हे खातो आणि तुम्हाला लगेचच जॉईन होतो. चला, मी इथं घेतलं आता आलू भुजिया, मसाला बिसाला मारलाय मस्तपैकी. टॉपचा विषय एकदम हो, टॉपचा विषय. बाबा जे पूल दिसायला की नाही त्या पुला इथनं चालवणार आहे खरा ट्रेक आपला, म्हणजे तिथनं चढाव चालू होतोय 10 किलोमीटरचा पूर्ण. हे बघा त्या साईडला आपल्याला दिसायला ना, त्या साईडला आपल्याला जायचं आहे. विषय एवढाच आहे. बाकी तिकडनं रोड चांगला आहे पूर्ण, तुम्हाला वाटतं बहुतेक इथनं दिसायला आहे बघा, रोड चांगला दिसायला लागला इथनं. चला तर पुढं आपल्याला इथं एक ब्रिज लागणार आहे, त्या ब्रिजच्या पुढनं म्हणजे इथनं खरा ट्रेक आपला स्टार्ट होणार आहे, तो म्हणजे चढावाचा. तर तिथनं पूर्ण वरतीपर्यंत भावनो चढाव आहे. ट्रिप विषय झाला की नाही इथनं हे बघा, इथनं रोड बी पूर्ण बारका आहे. कसा आहे कसा आहे हे बघा, दगड बिगड आईची कटकट रे, दगड बरे ते दगड बघ, दगड बरोबर या दगड बघ की विषय एंड बाबा. इथं समोर जो पूल दिसालाय त्या पुलाच्या इथनं आपल्या आता जी खरा ट्रेक चालू होणार आहे तिथनं रोड बी चांगला असं म्हणतात. बघूया पुढचा विषय पुढं. चला पण रोड बघा बघा, झपूक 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 असा वाकडा तिकडा वाकडा ते रोड करून फायनली आपल्याला जे पांढरा डोंगर चालेल त्या पांढऱ्या डोंगराच्या पाठी जायचं. हे बघा तिथं खालनं पूल बिल आहे. क्वालिटी आहे, एक नंबर आहे. आणि इथं ना इकडे दाखव, इकडनं भावानो असा आपल्याला आता पूर्ण ट्रेक आहे आपला. बघा असा वाकड तिकडा इथनं पूर्ण आता ॲडव्हेंचर आहे पूर्ण. असं करून आपल्याला या डोंगराच्या या साईडच्या पाठी जायचं आहे. तर जे मी हे मगाशी घातलेलं की नाही तेव्हा माझा पाय जरा भावानो झालाय गच्च, बूट बी गच्च झाला, लय गच्च झाले वाईट, पाय दुखायला असा, तर जरा काढतो जरा त्यामध्ये. पिशवी ठेवलो असतो मी, चांगला आहे. पिशवी असते की भावानं ठेवला असतो, पिशवीच नाही आपल्याकडे, त्यामुळं काय व्हायला की हे बी घट्ट आहे आणि माझ्या बुटाला लागले आणि त्यामुळे काय व्हायला की पाय एकदम घट्ट लागायला लागलाय आणि आज पाय दुखायला लागला, त्यामुळे चढायला त्रास व्हायला लागलाय. आणि आता पूर्ण चढावर आहे, त्यामुळे हे काढायला पाहिजेतच, काही विषय नाही, काढायला पाहिजेतच आणि काही पर्याय नाही. बरोबर आहे कॅमेरामॅन?
बरोबर आहे.
बरोबर आहे,
काढा टाका.
काढा टाका. वा वा वा, Feel lonely bro. आपला विषय सपला विषय.
सप्लाय
हे बघा तिकडनं असं असं आलो, इथं जरा दगड बिगड पडलेली आहे, म्हणजे दरड कोसळलेले आहे, जी आले जरा समजून घ्या थंडीमुळे. इथे दरड कोसळलेले आहे. आम्हाला तिकडचा व्हिडिओ काढायचा होता पण जरा तिथं आम्हाला व्हिडिओ काढू देत नाही ते, त्यामुळे आम्ही इथंच थांबणार आहे बऱ्यापैकी. आणि इथनं जातो आता पुढं, 2-3 फोटो काढल्यात. चला थांबायचं होतं आम्हाला फोटो काढायला, तर इथं लोकल पोलीस आहे ते थांबू दिलं झाले इथं, तर इथं दगड बिगड पडते वाटतं, त्यामुळे थांबा जरा द्यानं झाल्यात. तर 2-3 फोटो काढल्यात, ते तुम्हाला इंस्टाग्रामला बघायला मिळतीलच. लई फोटो काढल्यात, सगळेच बघायला मिळणार बऱ्यापैकी. तर इथं ना आता वरचा खतरनाक ट्रेक करायचा आपल्याला, तिकडे जाऊया. चला भावानं, फक्त आत्ता 2 किलोमीटरचा प्रवास झालाय. फुल की नाही असा आहे 90 नाही सोडा, 80 डिग्रीपर्यंतचा फुल असा चढावर आणि मध्ये घोडे बिडे आणि चिखल बिकल एवढा आहे की नाही, कधी कधी उडवल आणि कधी खाली पडतीस काय तुम्हाला कळणार नाही. बाबा कसं वाटतंय आपल्याला?
हो.
कसं वाटतंय? छान वाटलं? फील फील छान छान.
फील छान, फक्त पायऱ्या नको पाहिजे.
फक्त पायऱ्या नको पाहिजे होतं काय? मग आपल्याला काय पाहिजे होतं?
प्लेन रोड असं चढावती असं ती.
प्लेन रोड. तर इथनं एक हायवे पाहिजे होता, म्हणजे आम्ही गाडीतून गेला असता डायरेक्ट वरती पार्किंग. चलो भाई, जय श्री केदार. भाऊ काय वाटतंय? भावानो काय वाटतंय? होणार काय? होणार.
होणार होणार होणार.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
जय जय शिवाजी.
चला आहे लांब करून दाखवणार. आता इथं खरा ट्रेक म्हणजे मगासून चालू झालाय खरा ट्रेक, आता इथनं आणि लई वरती दिसायला लागलंय. तर चला पुढे पुढे बघूया. तर तुम्ही म्हणणार भावानो प्रत्येक व्हिडिओमध्ये चला चला का म्हणतोय, ती माझी स्टाईल आहे म्हणायची. प्रत्येकाची कशी स्टाईल असते तशी आपली बी स्टाईल आहे. चला भावानो, हे बघा तिथं होतो आम्ही, तिथनं हा एवढा मोठा शॉर्टकट घेतलाय आणि इकडे जायची वाट आहे. ते पद्या आणि रोह्या आहे बघा, पद्या आणि रोह्या इकडे थांबल्यात आणि रोहित सुतारांना मी चालवलो आता असं पुढं. आयुष्यात काय भावानो शॉर्टकट घ्या, पण ते शॉर्टकट उपयोगी असायला पाहिजेत. पहिली गोष्ट म्हणजे रिस्की नसावेत. हा रिस्की होता तर आम्हाला ही काळाची गरज आहे, बरोबर, ही काळाची गरज आहे शॉर्टकट घेणे. त्यामुळं तुम्ही आपल्या आयुष्यात शॉर्टकट घ्या, काळाची गरज असल्यासच घ्या, अजिबात कशाला शॉर्टकट नाही ना त्याला.
कशाला शॉर्टकट नाही.
ह्यो घातक शॉर्टकट आहे बघा. आमचे 2 मेंबर अजून ते थांबलात भावानो, हे बघा. म्हणजे विचार करा हा सड कसा असेल. विषय हो, काय हवा, काय डोंगर आणि काय इथली थंडी, नादच खुळा, सपला विषय. चला तर भावानो फक्त फक्त 6 किलोमीटर आलंय आणि हलका हलका पाऊस यायला सुरू झालाय आणि रोड पण पाक खराब आहे. हे बघा रोड पूर्ण दगडाचा आहे, पूर्ण रोड खराब आहे. वाटलेलं सोपं असेल कारण तेवढं तरी सोपं नाही आहे. हो रोहित, वाटलेलं सोपं असेल कारण सोपं आहे का?
सोपं नाही बॉय.
सोपं नाही बाबा हे. वाटलेलं सोपं कारण तेवढं सोपं नाही आहे विषय. आणि एकच मिनिट, पाचचा नजारा बघा यार, विषय एंड. हे बघितलं ना, विषय एंड होतो म्हणजे मेनच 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 खतरनाक खतरनाक खतरनाक. ऐसे चढ़ाई कितना अभी भाई?
चढ़ाई है 2 किलोमीटर.
2 किलोमीटर है और पूरा म्हणजे रास्ता पूरा अच्छा है ना अभी?
अच्छा है, बढ़िया है.
तर इथनं विषय इथं चहा प्यायला थांबलेलो. इथनं रस्ता बी आता चांगला आहे म्हणा लागला तिने. तर इथनं आता लास्ट स्टॉप भावानो, डायरेक्ट जाऊया आता. रस्ता चांगला म्हणा लागला तिने. हम महाराष्ट्र से है, महाराष्ट्र.
महाराष्ट्र.
हाँ, मराठी बोल रहे.
हम नेपाल से.
नेपाल से, हाँ. आपको देख के पता चलता है नेपाल से आप. तर भावांनो, आत्ता असली एनर्जी आली की काय मज्जा पिला. आणि तिथं दोन तीन माणसं होते, त्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलंय की असं असं जावा, तसं जावा. त्यामुळे आता एनर्जी मस्त आली आहे आणि फुल. अजून आम्ही काय खायला नाही, काय नाही, उपाशी आहे, सॉरी, उपाशी आहे.
लेकिन एक सेकंड.
विषय झाला की इथं आपण कॉफी बी प्यायला आलोय. जरा मॅगी बी खाता. 60 रुपयाची मॅगी आहे. मी इथं घेतलंय आता आलू भुजिया, मसाला बिसाला मारलाय मस्तपैकी.
क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
खाले, खोटं बोलणार नाही आपण, ट्रू ब्लॉग असतोय आपला. मध्ये मध्ये खाल्लंय आम्ही. फक्त समोरचा तुम्ही एकदा व्ह्यू बघा आणि मग लाईक करायचं आणि सबस्क्राईब करायचं आणि तुम्ही बघा, कारण तुमच्यासाठी भावानो एवढं करायला लागलोय. कारण मध्ये एवढा म्हणजे काय म्हणतात त्याला, एवढा ट्रेक करून दम बिम लागायला, त्यातनं भावा ब्लॉग करायला लागलोय. कोणासाठी? तुमच्यासाठी. कारण तुम्हाला तो फील यावा, पूर्ण ब्लॉगचा फील यावा, कारण तुम्ही इथं केदारनाथला हा असं वाटावं यासाठी आम्ही ब्लॉग करायला लागलोय. त्यामुळं समोरचा व्ह्यू बघा आणि लाईक शेअर करायचं का नाही ते तुम्ही बघा.
आणि तुम्हाला बघितलं असं म्हणणार फिलिंग ढगात.
हा, फिलिंग बघा, चला बघाच, नुसतं बघा. शिने हे जे दिसायला लागलं की नाही, हे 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 आहे बेस कॅम्प आणि या साईडला इकडं वरती मंदिर. आम्ही हाय अजून इथं. विषय झाला, सकाळी निघलो 6ला, वाजले दुपारची 3, तरी अजून हा एवढा पॅच आम्हाला अजून कव्हर करायचा आहे. फक्त विषय असा आहे, मी शॉर्टकट शॉर्टकट मारत चाललोय, <laughs> त्यामुळं पोचू लवकर बऱ्यापैकी. आणि नुसतं की भावानो दोन दोन हेलिकॉप्टर एका टायमाला आल्यात भावानो. मगापासून तर मी नाही म्हटलं असतं तरी 70-80 हेलिकॉप्टर येऊन जाऊन येऊन जाऊन बघितलं असतं, एवढ्या हेलिकॉप्टर इथनं गेला सध्या. तर भावानो, आता आम्ही घेतला इथं सहावा स्टॉप. मस्तपैकी समोरचा व्ह्यू लागायला लागला तर आम्हाला मस्तपैकी बुका. आणि आता शॉर्टकट बिटकट मारलोय, त्यामुळे कसं दम लागायला लागलाय जरा. आणि नुसतं तुम्ही समोरचा व्ह्यू बघा हो, सिनेमॅटिक बघा, सिनेमॅटिक. आईची कटकट हो, विषय एंड हो, विषय डायरेक्ट दवाखान्यात. हे बघा हा, आणि हे घोडा बघा कुठे गेलाय, काय बोड्याचा घोडा. आणि इथनं बघा, हे ढग आहेत ना ढग, हे ढग पूर्ण अशी अशी वरती जायला लागल्या या डोंगरा साईडला. काय व्ह्यू, या व्ह्यू की नाही खरंच खतरनाक व्ह्यू आहे. आणि ह्या बघण्यासाठी एवढं चलावं लागतंय. आणि ते चालल्यानंतरचं जे चीज म्हणतात ना, चीज, ते भावानो हे आहे खरं म्हणलं. काय चालल्यानंतर जे चीज आहे ना ते खरं हेच आहे, काही विषय नाही. आणि स्वर्ग का म्हणतात की नाही ते इथं आल्यानंतर तुम्हाला कळत नाही. आणि स्वर्गाची वाट ही भावानो खूप खडतर आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे इथे येत असाल तर आमचे व्हिडिओ सगळे बघा, आपले एपिसोड सगळे बघा, त्यामुळे तुम्हाला माहिती कळून जाईल. मिनी ब्लॉग सगळे बघा, सगळे माहिती ऑल अँड ऑल ओव्हर माहिती दिली आहे त्यामुळे. त्यामुळं आता समोर जा बघा, तिथलं काय दिसत नाही, इकडचं बी काय दिसत नाही. बघणार कुठे? देखेंगे का भाईजान, तो जाएंगे अभी आगे, मिलेंगे आपको थोड़ी देर बाद बेस कैंप के बगल में मिलेंगे, बात करते हैं थोड़ी देर में. तब तक के लिए कुछ ऐड देख लीजिए, कुछ सिनेमेटिक देख लीजिए, सिनेमेटिक. बाय. तर भावानो केदारनाथ दाखवा लागलाय, बरोबर 3 किलोमीटर आहे बघा, 3 किलोमीटर केदारनाथ, सॉरी वरती होतं, तर 3 किलोमीटर नाही आहे ते जास्त आहे, समजून घ्या. विषय एंड, विषय एंड, डायरेक्ट जाऊया बेस कॅम्पला. चलो बाय, चलो बाय, चलो बाय. तर फायनली भावानो पोहोचलो आम्ही बेस कॅम्पच्या इथे. खूप थंडी आहे आणि विषय कसा झाला की इथंच कॅम्प घ्यावा की पुढे कॅम्प घ्यावा, जरा कन्फ्युजन झालं आहे. कारण इथं कॅम्प घेतला की सकाळी परत उठून <coughs> चलत जायला पाहिजे दर्शन घेण्यासाठी आणि चालण्याची ताकद का आता नाही आहे. विषय कसा आहे की हिटरचं टेंट पण आहेत आणि इथं हिटरचं डॉर्मेटरी पण आहे रूम म्हणजे. तर रूमचे रेंट इथं भावांनो 2500 हिटरचं म्हणजे ते डॉर्मेटरी आहे. आणि जर तुम्ही केदारनाथ मंदिराजवळ जर रूम बिम घ्यायला गेला तर तुम्हाला तिथं 3000, 4000, 5000ला रूम मिळून जाते पर पर्सन. तर टेंट इथं आपल्याला एक 100-200ला टेंट मिळून जाईलच. तर आता पुढे जाऊन बघूया कसं कसं होतंय. नाही मिळाला तर आपण जवळपास टेंट घेऊ, काही विषय नाही. चला तर थोडी चौकशी केली इथं आम्ही, आम्हाला मंदिराच्या बरोबर म्हणजे टेंट आमच्या जिथं टेंट आहे तिथनं बरोबर 250 मीटर मंदिर आहे. म्हणजे बघूया 1200 रुपयाला आम्हाला चौघांना टेंट मिळाला आहे, म्हणजे 300ला मिळाला. आणि एक जेवणाचे एक 150 धरा, म्हणजे एक 450ला आपलं इथे एक वन डे स्टे होऊन जातोय बऱ्यापैकी. तर बघूया पुढं समोर आपलं मंदिराचं गेट आहे, त्या गेटच्या पुढंच बघूया. म्हणजे मंदिराच्या जवळ असले कसं उठलं डायरेक्ट मंदिरात गेलं, विषय नाही, परत चला बिला हे त्रास नको. त्यासाठी म्हटलं की मंदिराजवळ असलेलंच बरं. बघूया आता पुढं काय काय होतंय, सोबत राहा. चला. कोकण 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 हाँ, गोवा के, गोवा में मतलब गोवा का वो मतलब गोवा वहाँ से चालू होता है हमारे गांव से, वहाँ पे रहता है.
नाम सुना है. हाँ,
हाँ, लास्ट लास्ट महाराष्ट्र, महाराष्ट्र का लास्ट गांव हमारा रहता है आजरा. वहाँ से कोकण स्टार्ट होता है. कोकण से बाद हमारा मतलब गोवा स्टार्ट होता है आपका. और मतलब हमारे यहाँ से रोड है गोवा, गोवा जाने के लिए.
जो हाईवे बन रहा है.
हाँ, हाईवे पे बन रहा है ना. हाँ हाँ, नहीं नहीं, मुंबई टू गोवा वो अलग हाईवे, हमारा हाईवे ना वो अंबोली करके जाता है.
है ना?
अंबोली सावंतवाड़ी सुना होगा, वहाँ से जाता है.
हाँ हाँ, सुना.
भावानो ते बघा इथं मंदिर आहे आपलं आणि या साईडला आपला इकडे कुठेतरी कॅम्प आहे बहुतेक, म्हणजे इथंच कुठेतरी असणार आहे तो. तिकडे आपण काय करूया आता, रेस्ट बिस्ट करूया. आता आपण केदारनाथ मंदिराच्या बरोबर साईडला आलो, तुम्हाला सांगितलं जसं कॅम्प आपला मिळाला आहे, जरा रेस्ट बिस्ट करणार आता. म्हणजे आता आम्ही दर्शन करत नाही आहे, पहिली गोष्ट म्हणजे आता पूर्ण रेस्ट करणार आहे टोटली. आपला ब्लॉग एडिट करायचा आहे. तर आपला इथं केदारनाथचा ट्रेकचा पार्ट इथं आपला भावानो समाप्त होतोय. म्हणजे आपला 1 2 कितवा पार्ट बे, पहला पार्ट अपना कौन सा हो गया भाई? दिल्ली टू हरिद्वार, हरिद्वार टू गंगा आरती तिसरा पार्ट, हरिद्वार टू गंगा आरती तिसरा पार्ट. हरिद्वार ते परत आपण कसं आलो रे बा, सॉरी हिंदी बोलालतो, ते जरा फ्लो मध्ये आलं. तर आपला पार्ट इथं केदारनाथचा भावानो एंड होतो. एपिसोड असणार आहे आपला केदारनाथ दर्शनचा आणि तिथला आरती बिरती सगळं ऑल ओव्हर सगळं असणार आहे. तर भावानो व्हिडिओ आवडला असेल लगेच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप मेहनत करून वरती आलोय आणि पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही आता बघितलंच पूर्ण व्हिडिओमध्ये. जर तुम्ही राहिला असाल लास्टपर्यंत तर जरा समजलं असेलच तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि इन्स्टा हँडल मी बायोला दिला आहे, तिथं मी रेग्युलर म्हणजे स्टोरी अपडेट देत राहतो, ते जाऊन नक्की बघा. बाय.